नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं युवराज्य न्यूज मध्ये मनपूर्वक स्वागत. आता आपल्यासोबत आहेत परभणीच्या दबंग पालकमंत्री, ज्यांच्याकडे राज्यमंत्री देखील आहेत आणि सेलू आणि जिंतूर विद्यमान आमदार देखील आहेत, मेडिकलमध्ये देखील आमदार होते, आता देखील आमदार आहेत. आणि परभणीमध्ये जर पाहायला गेलं तर परभणी म्हणजे तर कुठेतरी विकासापासून कुठेतरी वंचित जिल्हा म्हणून या जिल्ह्याची ओळख होती, परंतु ताईच्या माध्यमातून झपाट्यानं देखील विकास देखील होताना दिसतंय. आणि आज आपण जिल्हा परिषदच्या अनुषंगानं उमेदवारांच्या गाठीभेटी असतील आणि त्याचसोबत जनते डोर टू डोर असेल किंवा आपल्या सभेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी जातात. परभणीच्या या टोकापासून तर त्या पेटसूनच्या त्या टोकापर्यंत ताई सातत्यानं फिरत असतात. ताईचा आपण विशेष या संदर्भामध्ये स्वागत. ताई, एकंदरीत आपण फिरताय कारण की सध्या प्रत्येकाला एक आशेचा किरण आहे. ताई पालकमंत्री बंद देखील अशा विकास होतो. एकंदरीत जनतेतून कसा प्रतिसाद मिळतो, काय सांगाल?
बघा, जनतेतून सुंदर असा प्रतिसाद मिळतो. आपण बघतो प्रत्येक जण आनंदी आहे, उत्साही आहे भारतीय जनता पार्टीच्या आम्हा कार्यकर्त्यांचं स्वागत करण्यासाठी. आणि माझ्यापुढे खूप मोठं आव्हान आहे, कारण की आतापर्यंत भारतीय जनता पार्टी फक्त माझ्याच मतदारसंघामध्ये मीच एकटी विधानसभेची आमदार निवडून आली होती कमळ या चिन्हावर. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तसं आमचं प्राबल्य खूपच अल्पशा होतं, त्याच्यामुळे ते तिथं चांगल्या उमेदवारांना निवडून त्यांना उभं करणं, तशा पद्धतीचं वातावरण निर्माण करणं, त्यांना निवडून आणणं असं आव्हान आहे. परंतु आज देशातील पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विकासाच्या कामावरती परभणी जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनी हे भाजपाच्या सोबत येण्यासाठी उत्सुक आहेत हे आपण बघितलेलं आहे. आणि मला खात्री आहे की ह्या Zilla Parishad पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवारांना परभणी जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनी पसंती देतील.
नक्कीच नाही, त्यासोबतच तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री देखील आहेत, तुमच्याकडे ऊर्जा असेल, सार्वजनिक सार्वजनिक उपक्रम, बांधकाम आणि ऊर्जा आणि एकंदरीत बाल महिला व बालविकास असे अनेक पदं देखील आहेत. या माध्यमातून आपण कशा प्रकारची कामं करणार, काय सांगाल?
हे बघा, एक वर्ष झालं मी पालकमंत्री परभणी जिल्ह्याची झालेली आहे. माझा जन्म परभणी शहरातच झाला, मी लहानाची मोठी जिल्ह्यातच झाली. आणि दुर्दैवाने अनेकांना आजही परभणी कुठं आहे, महाराष्ट्रात आहे की नाही हे मुंबई पुण्यावाल्यांना माहिती सुद्धा नाही. आणि जेव्हा सीएम वॉर रूम मधून खुद्द मुख्यमंत्री महोदय वेगवेगळ्या गोष्टींचा आढावा घेत असतात, दुर्दैवाने आमच्या जिल्ह्यामध्ये दारिद्र्य रेषेखाली संख्या जास्त आहे, आमचा जो दरडोई उत्पन्न आहे ते पण अत्यंत कमी आहे महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये. प्रत्येक विभागाचा बॅकलॉग, मग शिक्षणाचा असेल, आरोग्याचा असेल, सिंचनाचा असेल, ऊर्जा विभागाचा असेल, तो अनेक वर्ष भरला नव्हता, परंतु जेव्हा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दोन हजार चौदा ते एकोणावीस मध्ये मराठवाड्यासाठी भरभरून देण्याचं काम मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं. सर्वोत्तम आरोग्य सुविधा देणारा सरकारी दवाखाना माझा परभणीचा झालेला आहे. पाच तालुक्यांमध्ये आम्ही डायलिसिस सेंटर चालू केलेले आहेत, कॅथलॅब आमचं उघडलेलं आहे, त्याच्यात ज्यामध्ये आपण एन्जिओप्लास्टी सारखे उपचार आम्ही आमच्या सरकारी दवाखान्यांमध्ये करू शकतोय आणि चांगल्या पद्धतीने आमच्या ओटी आहेत आणि आरोग्याच्या सुविधा दर्जेदार आमच्या जिल्ह्यामध्ये या वर्षामध्ये झालेल्या दिसतील. ऊर्जा खाता सुद्धा माझ्याकडे आहे, त्यामुळे ऊर्जाच्या बाबतीमध्ये सुद्धा भरीव असं काम ह्या वर्षभरामध्ये उभं राहिले. तरी सुद्धा मी पहिले सांगितलं तसं अनुशेष आहे, तोही टप्प्याटप्प्याने भरण्याचा माझा मानस आहे. पण एवढंच नाही तर प्रत्येक कुटुंबाची आर्थिक स्थिती परिस्थिती उंचावण्यासाठी माझं काम चालू आहे. ते तुम्हाला साहजिकच या वर्षभरामध्ये नाही दिसणार, पण टप्प्याटप्प्याने आज माझ्या जिल्ह्यामध्ये एक लाख चौदा हजार लाडक्या लाडक्या लखपती दिदी आम्ही बनवलेल्या आहेत आणि ही संख्या वाढवायचा माझा मानस आहे. मुख्यमंत्री महोदयांनी एक करोड महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना लखपती दिदी बनवायचं ठरवले, पन्नास लाख त्यातल्या बनल्यात. माझ्या जिल्ह्यामध्ये एक लाख चौदा हजार लाडक्या बहिणी आम्ही लखपती बनवल्यात. तरुणांना सुद्धा चांगल्या पद्धतीने शेतीपूरक व्यवसायांना जोड देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा माझा मानस आहे. त्या दृष्टीने सुद्धा मायक्रो, मीडियम आणि स्मॉल इंडस्ट्रीज माझ्या जिल्ह्यामध्ये उभारण्यासाठी आमचं काम चालू आहे. दोन I T company मी ह्या एक वर्षभरामध्ये उभ्या केलेल्या आहेत. अशा अनेक क्षेत्रामध्ये आता मला तुम्हाला लगेच सांगता येणार नाही, कारण पुढच्या ठिकाणी मला जायचंय, पण एक वर्षामध्ये लोकांना समाधान मिळेल असं काम झालेलं आहे. पण मी स्वतः समाधानी नाही, कारण की माझा किंवा मुख्यमंत्री महोदयाचं खूप मोठ्या अपेक्षा की जिल्ह्याला पुढे आणण्यासाठी काय काय करायचं आहे. जसं आमच्या जिल्ह्यामध्ये तीर्थक्षेत्राच्या बाबतीमध्ये सुद्धा भरीव असं काम झालं. आमच्या जिल्ह्यामध्ये मोठा ठेवा हा हेमाडपंथी मंदिरांचा आहे, त्याला बारवा आहे सुंदर, त्याला सुद्धा पुढे आणून जगाच्या नकाशावर माझ्या जिल्ह्याला मला आणायचंय. रेल्वेचं चांगलं जाळं आहे माझ्या जिल्ह्यामध्ये, चांगलं धरणं आहेत, नद्या आहेत, पण आणखी सुद्धा शंभर टक्के सिंचन मला माझ्या जिल्ह्यामध्ये करवायचं, जेणेकरून माझे शेतकरी बांधव कष्टकरी आहेत, स्वाभिमानी आहेत आणि शेती त्यांची चांगली पिकवायची, त्यांना पिकवता यावी यासाठी अनेक कामं करायचे. जसं शेतकरी बांधवांना चांगले शेताला जाण्यासाठी पाणंद रस्ते हवेत, त्याचबरोबर वीज, मुबलक वीज हवी आणि पाणी सुद्धा. तर ह्या सगळ्या गोष्टींवरती आमचं काम चालू आहे आणि ह्याला निश्चितच मुख्यमंत्री महोदयाची असं म्हणजे आमच्या पाठीशी ठामपणे उभे आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने होणार होताना आपल्याला दिसतील.
नक्कीच ना, एकंदरीत पाहायला गेलं तर या अगोदर बऱ्याच वेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादीची या Zilla Parishad सत्ता देखील राहिली. यावेळेस सत्ता कोणाची वाटते आणि मागल्या ज्या कार्यकाळ होता पंचवार्षिक जिल्ह्यामध्ये त्यांनी कशा प्रकारची कामगिरी?
बघा, पंधरा वर्ष राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये आमची पंचायत समिती Zilla Parishad जिल्ह्याची होती, परंतु त्यांनी एकही काम म्हणजे बघा आमची मुलं कुठल्या शाळेत शिकतात ह्यामध्ये समाधान नाही, पण ज्या ज्या पालकांना त्यांच्या मुला मुलींना तालुक्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या ठिकाणी प्रायव्हेट शाळांमध्ये टाकू शकत नाही तशा मुलांना दर्जेदार शिक्षण द्यावं. दुर्दैवाने ही गोष्ट राष्ट्रवादीच्या ताब्यात एवढ्या वर्ष सत्ता होती, त्यांनी कधीच या गोष्टीकडे बघितलं नाही. म्हणून मला सांगायला खंत वाटते की आमच्या आठवी नववीतल्या मुलांना मराठी सुद्धा वाचता येत नव्हतं. परंतु जेव्हापासून मी आमदार झाली, दीपस्तंभाच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून शिक्षकां उपक्रमशील शिक्षकांना एकत्र आणून की चांगल्या पद्धतीने मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे, शिक्षणाचा दर्जा वाढला पाहिजे. आमच्या जिल्हा परिषदच्या सीईओ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शिक्षणावरती काम करत आहे. त्यांना पण पूर्ण म्हणजे चांगलं काम उभं राहावं यासाठी मोकळीक दिलेली आहे, कुठल्याही प्रकारची अडवणूक नाहीये.
भेटते नाही आता ना.
आणि आता प्रशासक ह्या वर्ष दोन वर्षापासून असल्यामुळे चांगल्या पद्धतीने त्यांनी सुद्धा शिक्षण विभागाकडे लक्ष दिलेले आणि मला सांगायला आनंद होतो की शिक्षणाचा दर्जा सुद्धा आज आमच्या जिल्ह्याचा वाढलेला आहे.
नक्कीच ना, एकंदरीत केंद्रात आणि राज्यामध्ये बीजेपी सरकार असल्यामुळे चांगला प्रतिसाद देखील मिळतो. परंतु ताई कसं वाटतं किंवा निवडून आल्यानंतर जिल्हा परिषद त्या ठिकाणी काम होतं, परंतु अशा बऱ्याच वेळेस होतं असं देखील लोक म्हणतात किंवा आमच्या निवडून आले पाच आलेच नाही. तुमच्या देखील पक्षाचं कसं असेल, म्हणजे निवडून आल्यानंतर कशी वचक राहील तुमची सगळं
बघा, आमच्या पक्षाचा ह्यापूर्वी फक्त पाचच Zilla Parishad सदस्य भारतीय जनता पार्टीचे कमळाचे नाही.
निवडून आल्यानंतर त्याच्याकडे कसं
बघा, पारदर्शकतेने जो कारभार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये चालू आहे, maharashtra आता थांबणार नाही. त्याच पद्धतीने परभणीमध्ये सुद्धा पारदर्शक जिल्हा परिषदेमध्ये कारभार होईल. परभणी आता थांबणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या जिल्ह्याच्या प्रत्येक कुटुंबाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही निवडणूक आणि ही Zilla Parishad अत्यंत महत्वाची आहे. आणि खरं आपण पाहिलं तर गावांचा विकास करण्यासाठी पंचायत समिती, Zilla Parishad एक खूप मोठ्या संस्था आहे. पण दुर्दैवाने ह्यापूर्वी ज्यांनी सत्ता गाजवली त्यांनी कधीच स्वतः नेहमी स्वतःचं भलं बघितलं, सर्वसामान्य जनतेसाठी काहीच केलं नाही. परंतु या वेळेला मला खात्री आहे की परभणीतील जनता ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यामध्ये Zilla Parishad देईल आणि त्यानंतर आम्ही खऱ्या अर्थाने प्रत्येक कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचावला पाहिजे, प्रत्येक कुटुंबामध्ये दर्जेदार शिक्षण पोहोचलं पाहिजे, प्रत्येक कुटुंबासाठी दर्जेदार आरोग्य सुविधा आम्ही पोहोचू शकलो पाहिजे, लखपती बनवायच्या, तशाच पद्धतीने माझ्या तरुण भावांना स्वतःच्या पायावर स्वाभिमानाने लखपती मला बनवायचे, अशा सगळ्या योजना केंद्रातल्या राज्यातल्या प्रभावीपणे राबवण्यासाठी ह्या संस्था महत्वाच्या आहेत आणि हे सगळं चित्र बदलून टाकायचं आहे. आणि मला खात्री आहे की माझे सहकारी मग पंचायत समितीतील उमेदवार असतील किंवा जिल्हा परिषदचे उमेदवार असतील, हे निश्चितच पारदर्शकतेने आणि गतिमानतेने आणि खऱ्या अर्थाने लोकांना न्याय देण्यासाठी काम करतील. कारण की जेव्हा आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी स्वतः सांगतात मी प्रधान सेवक आहे, त्या सेवा भाव हाच उद्देश मनाशी बाळगून आम्ही सगळेजण लोकांची सेवा करण्यासाठी चांगल्या पद्धतीने पंचायत समिती आणि जिल्हा परिषदांच्या माध्यमातून काम होत.
नक्कीच ना, एकंदरीत पाहायला गेलं तर तुमच्या जी कामाची वेग आहे निवडणुकात नाही तर या अगोदर देखील प्रचंड वेगाने तुम्ही काम करता, ही नेमकी कशी प्रेरणा मिळते, काय सांगायचं?
बघा, लोकांचं प्रेम, लोकांचा उत्साह, लोकांनी दाखवलेला विश्वास हेच मला प्रेरणा देतं. कारण की आपल्याला माहिती नसेल पण आमच्या ह्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अतिगतीची निवडणूक झाली, पण तरी देखील लोकांनी भारतीय जनता पार्टीवरती आणि माझ्यावर विश्वास ठेवला आणि आता पण लोकांना कळलेलं आहे की भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही.
खूप
म्हणून तुम्ही बघताय मोठ्या प्रमाणामध्ये लोक भारतीय जनता पार्टी सोबत येत आहे. कारण की आता माझ्या जिंतूर नगरपालिकेचा सुद्धा निकाल लागला, मुस्लिम बांधवांनी सुद्धा भरभरून असं कमळाला मतदान केले, कारण त्यांनी बघितलं की विरोधकांनी फक्त त्यांना जाती धर्माच्या नावावरती मतदान मागितलेलं आहे, पण मोदीजींनी किंवा भाजपाने कधीच भेदभाव केलेला नाही. कारण ज्या योजना हिंदूंसाठी त्या योजना मुस्लिमांसाठी सुद्धा आहेत. त्यामुळे भेदभाव घरकुलाच्या योजना असतील किंवा लाडक्या बहिणीसारख्या योजना असतील किंवा पीएम पीएम किसान सन्मानच्या सगळ्याच विभागाच्या योजना प्रत्येकासाठी आहेत. त्यामुळे त्यांना सुद्धा पटलेलं आहे की ह्यांनी फक्त जाती भेदाचंच राजकारण आतापर्यंत केलेलं, कुठलं विकासाचा मुद्दा विरोधकांच्याकडे नव्हता आणि नसणार आहे, नसणार सुद्धा आहे. त्यामुळे भरभरून असे सर्व मंडळी माझ्यासोबत येत आहे आणि चांगलं काम उभं करण्याचा उद्देश प्रत्येकाचा आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बदल घडवायचा आहे, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आनंद समाधान द्यायचं आहे, हाच उद्देश आम्हा सर्वांचा आहे. आणि ते करण्यासाठी मोठ्या संख्येने सर्व मंडळी सोबत येत आहे, जोडले जात आहे. कुठलाही स्वार्थ मनाशी न बाळगता फक्त माझ्या लोकांचं भलं करायचं हाच उद्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे आणि देव पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा आहे. त्याच उद्देशावर मी सुद्धा काम करते.
अ, नक्कीच ताई, आता बराच वेळ देखील झालाय, खूप सारा वेळ जास्त जाता संपूर्ण मतदारांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
मी जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छिते की अनेक वर्षांपासून, पंधरा वर्षांपासून ही Zilla Parishad परभणी जिल्हा परिषदची सत्ता ही राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये होती आणि खऱ्या अर्थाने आपल्या गावाचा, आपल्या कुटुंबाचा विकास करण्याची नाडी म्हणजे पंचायत समिती, Zilla Parishad असतात. म्हणून ह्या वेळेला आपण पूर्ण विचार करून चांगलं दर्जेदार शिक्षण आपल्या मुलांना मिळावं, चांगल्या पशुधन विकास चे कार्यक्रम राबवले जावेत. कृषी प्रधान देश आहे आणि कृषीच्या बाबतीमध्ये जेवढ्या पण योजना येतात त्या प्रभावीपणे राबवल्या जाव्यात, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने शाश्वत शेती करता यावी, ह्या सगळ्या गोष्टींसाठी, आरोग्याच्या सुविधांसाठी आपण जिल्हा परिषदेला चांगल्या विचारांच्या लोकांना निवडून द्यावं, भाजपाच्या लोकांना निवडून द्यावं, एवढीच विनंती आपल्या माध्यमातून.